गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत मुजर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी आम्ही नानांच्या विचारांचं पायक आहोत आणि नानांनी जी सवय लावली आहे जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे ही विचारधारा पुढं मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचा आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे मी तमाम मायबाप जनतेला एवढेच आवाहन करे करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोक आणि तेच सत्ताधारी इथं आहेत पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यवधीचा निधी या पंढरपूर तालुक्याला येतो पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या श त्या क्षमतेने विकास झालेला नाही त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्याला पसंती आहे महिलांसाठी खास काय विजन असत महिलांना काय आव्हान असतं मी तमाम महिलांना एवढंच आव्हान करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात पण त्या योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरची अवस्था बघत आहे आपण की रस्ते म्हणा पाणी म्हणा आपल्या बेसिक सुविधासुद्धा नगरपालिका आपल्याला आत्तापर्यंत देऊ शकलेली नाही आणि आत्ता महिलांचं म्हटलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं राहावं लागतं आणि हे दुर्दैव दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं लागतं म्हणजे बघा नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे बघा तमाम माय बाप जन ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे लोकांना मी एवढंच आवाहन करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदारबंधूंनी भगिनींनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे दोन पराभव झाले पर म्हणून मी काही घरात बसलेले नाही जे निवडून आले ते बसलेत घरात पण मी घरात बसलेली नाही माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे जिंकायचा विश्वास शंभर टक्के विश्वास आहे नक्की करेल अनेक का शक्ती काम करते मला मागे नाही असं काय नाही बघा मी जिजाऊ सावित्रीबाई फुले अहिलामाई होळकर ताराराणी झाशीची राणी लक्ष्मीबाई माता रमाईची कन्या आहे आणि ताराराणीने राणींनी प्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक आदृश्यशक्ती माझ्यासोबत पण असणार आहेत आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहेत तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथं येईल